CREDAI-MCHI ठाणेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रिडेव्हलपमेंट expo ला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या 2 दिवसांच्या कालावधीमध्ये 2000पेक्षा जास्त नागरिकांची या ठिकाणी उपस्थिती लाभल्याची माहिती MCHI क्रेडाईच्या वतीने देण्यात आली. या expoमध्ये विविध प्रकारचे सादरीकरण आयोजित करण्यात आले होते. प्रमुख विकासकांनी यावेळेस आपापले प्रकल्प सादर केले. त्याचप्रमाणे तज्ज्ञ पॅनलने यावेळेस उपस्थितांना रिडेव्हलपमेंटच्या विषयी पूर्णपणे माहिती दिली. पुनर्विकासाची व्यवहार्यता आणि कायदेशीर पैलूंवर यावेळेस वैयक्तिक सल्लामसलत देखील करण्यात आली. या नागरिकांच्या मिळालेल्या प्रतिसादाने निश्चितपणे आम्ही आनंदी आहोत, असं प्रतिपादन MCHI क्रेडाईचे ठाणे अध्यक्ष श्री सचिन मिरानी यांनी सांगितलं. expoने सोसायट्यांना सुजाण निर्णय घेण्यासाठी सक्षम केला असून आम्ही हा स्पीड कायम ठेवण्यास कटिबद्ध असल्याचं देखील यावेळेस त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाने ठाण्याच्या पुनर्विकासाच्या मध्ये प्रचंड संधींवर शिक्कामोर्तब केलं असल्याचं प्रतिपादन पुनर्विकास समितीचे अध्यक्ष श्री महेश बोरकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. रिडेव्हलपमेंटमध्ये आढळून आलेल्या ठाण्यातील सोसायट्यांच्या पुनर्विकासाच्या दिशा आपल्या सिटी ऑफ लेक्सच्या विकास कथेतील नवीन अध्याय असेल, असं मत यावेळेस श्री अमित दातार यांनी व्यक्त केलं. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.